नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाच्या घटकांविषयी आपण माहिती जाणून घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया भारताच्या जनगणनेबद्दल अधिक माहिती. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. जनगणनेसंदर्भात भारत सरकारने सोळा जून दोन हजार पंचवीसला एक अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार होणारी ही जनगणना देशातील पहिलीच डिजिटल स्वरूपाची जनगणना असणार आहे. भारतात अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मेयोच्या राजवटीत पहिली जनगणना करण्यात आली होती. दर दहा वर्षांनी जनगणना केली जाते. मात्र यावेळचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच होणारी जातनिहाय आणि मोबाईलमध्ये डिजिटल स्वरूपात होणारी जनगणना. यापूर्वी दोन हजार अकरा साली जनगणना करण्यात आली होती. त्यानंतर आता तब्बल सोळा वर्षांनी देशातील स्वातंत्र्यानंतरची ही आठवी जनगणना केली जाते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.